नमस्कार, स्वामी प्रसाद किचनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. तर आपण आज सगळ्यांच्या आवडीची misal pav कशी बनवायची ते आपण आज या रेसिपीमध्ये बघायचं आहे. या मिसळचा कट बघा किती सुंदर आलेला आहे. तर misal बनवण्यासाठी आपल्याला चार वाटी मोड आलेली अशी मटकी घेतलेली आहेत. तर मटकी शिजवण्यासाठी मी गॅसवर आधीच पाणी उकळायला ठेवलं होतं. तर आपण ही मटकी पाण्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला अर्धा चम चम्मच हळद टाकून घ्यायचं आहे आणि चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आणि आपल्याला छान या मटकीला शिजवून घ्यायचं आहे. एक सात ते आठ मिनिटच शिजवून घ्यायचं आपण या मटकीला. तर मी झाकण ठेवून शिजवायला ठेवलं आहे मटकी. तर आपल्याला झाकण काढून चेक करायचं आहे आपली मटकी शिजली आहे का. तर जास्त शि गाढा शिजवून घ्यायची नाही, अशा प्रकारची आपल्याला ही मटकी शिजवून घ्यायची आहे. तर मटकी शिजली गेलेली आहे. तर मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि खिसून घेतलेलं खोबरं आपल्याला तांबूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर माझं खोबरं भाजलं गेलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये काढून घेतलं. आपण या खोबऱ्याला गार करण्यासाठी ठेवायचं आहे. कढईमध्ये तेल टाकलं. तेल गरम झालं की आपण त्याच्यामध्ये का कट करून घेतलेला कांदा टाकला. कांद्याला छान असं तांबूस रंग येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचं मी कांदा भाजून घेतले. नंतर त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घ्यायचं आहे. तर टोमॅटो टाकल्यानंतर थोडं त्याला छान असं परतून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारचे मी हे टोमॅटो आणि कांदा भाजून घेतला. नंतर एका प्लेटमध्ये गार होण्यासाठी ठेवलं. नंतर आपलं हे भाजून घेतलेलं खोबरं थंड झालेलं आहे. तर आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं. नंतर त्याच्यामध्ये आलं टाकलं. नंतर त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या. नंतर त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेतलं आणि छान आपण याला मिक्सरला फिरवून घेऊ. तर अशा प्रकारे मी मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. नंतर त्याच मिश्रणामध्ये आपण कांदा आणि टोमॅटो गार झालेला आहे त्याच्यामध्ये घालून मिक्सरला फिरवून घेऊ. तर अशा पद्धतीने आपला मसाला बनवून तयार आहे. तर आपण फोडणीची तयारी करायची आहे. गॅसवर कढई ठेवलं, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेल छान कडकडीत गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक चमचा मोहरी टाकून घेतला, जिरे टाकलं, कढीपत्ता टाकून घेतला. तर आपल्याला त्याच्यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण घालून घ्यायचं आहे आणि छान असं मस्त याला परतून घ्यायचं आहे.
तर अशा प्रकारे मी हे परतून घेतलेलं आहे. तर आपण यामध्ये घालून घेऊयात अर्धा चमच हळद, बेडगी मिरची घालून घेतलं, कांदा लसूण मसाला घातला, गरम मसाला घातला, नंतर धनापूड घातलं. तर हे आपल्याला सगळे मसाले चांगलं परतून घ्यायचं आहे. तर आपल्याला हे मसाले तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. आपलं हे वाटण छान परतलं गेलेलं आहे. मस्त आपल्या ह्या वाटणाला तेल सुटलं गेलं आहे. तर याच्यामध्ये शिजवून घेतलेली मोडलेली मटकी घालून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ टाकलं आणि आपल्याला जेवढं पाणी घालायचं आहे रस्स्यासाठी तेवढं पाणी आपण घालू शकता. नंतर हिरवीगार अशी ही कोथिंबीर टाकून घेतलं. गॅस मोठा करून आपल्याला छान याला उकळी आणायचं आहे. हे बघा, आपले छान असं रस्स्याला उकळी आलेली आहे. तर आपल्याला गॅस बारीक करून सात ते आठ मिनिट मंद आचेवर शिजवून घेतलं. किती मस्त कट आलेला आहे, बघितलात का? मस्त अशी ही misal pav बनवून तयार आहे. तर मस्त अशी गरमागरम आपली misal pav बनवून तयार आहे. तर आपण एका प्लेटमध्ये misal घातलं, नंतर त्याच्यामध्ये फरसण घालून घेतलं आणि मस्त असं तर्रीदार हे मिसळचं कट घालून घेतलं. तर मस्त असं हे misal pav बनवून आपलं तयार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.